नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन चाचणीची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण चाळीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला दोन तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता पाचवी, विषय मराठी, प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने कोणती आज्ञा केली? पाच गुणांसाठी पाच एका वाक्यात या ठिकाणी विचारलेले. बघा, आपण एकेकाचं उत्तर जाणून घेऊ. उत्तर, प्रत्येकाने गाण्यातच बोलले पाहिजे अशी आज्ञा संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने दिले. दोन, आपण कचरा कशाला म्हणतो? उत्तर, निरुपयोगी व टाकाऊ वस्तूंना आपण कचरा असे म्हणतो. तीन, लोक शाहू महाराजांविषयी काय बोलू लागले? उत्तर, इतका चांगला राजा मिळाला आणि अस्मानी संकट आले असे लोक शाहू महाराजांविषयी म्हणू लागले. चार, पिके कापणीच्या वेळी शेत कसे दिसते? पिके कापणीच्या वेळी शेत पिवळे धमक दिसते. पाच, आदिवासींच्या होळीला किती वर्षाचा इतिहास आहे? उत्तर, आदिवासींच्या होळीला सुमारे आठशे वर्षाचा इतिहास आहे. ब भाग दोन गुणांसाठी. एक, कोण कोणास म्हणाले? एक, चांगली शिकली तर कुठंतरी नोकरी करील असे अशोकदादा बाबांना म्हणाला. कशी काय हाय राज्याची हाल हवाल असे चक्रमादित्य महाराज प्रधानजीला म्हणाले. क, जोड्या लावा. मातीची ड भांडी, कांबट्या कामट्याच्या ई परड्या, वरातीतल्या अ नक्षत्रमाला, वाखाचे क दोरखंड, कापडाच्या तुकड्यांची ब दुपटी. या पद्धतीने जोड्या लावायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, तीन ते चार वाक्यात उत्तरे लिहा. सहा गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा, पहिला, शाहू महाराजांनी रोजगार हमी योजना राबवण्याचे का ठरवले? उत्तर, शाहू केवळ महाराजांना धान्य व जन जनावरांचा चारा देणे एवढ्यावर भागत नाही, बाकी सगळं विकत घ्यायला पैसा लागतो. म्हणून शेतकऱ्यांना पैसा देण्यासाठी महाराजांनी रोजगार हमी योजना राबवण्याचे ठरवले. त्यानंतर दुसरं, सातपुड्याच्या परिसरातील निसर्गाचे वर्णन करा.
उत्तर, सातपुड्याच्या परिसरात घनदाट जंगल आहे. हे जंगल कंदमुळे, फळे आणि पानाफुलांनी बहरलेले आहे. सागाची झाडे खूप आहेत. संपूर्ण परिसर डोंगर रांगांनी वेढलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न ब, कवितेच्या ओळी पूर्ण करा. एक, ओढाळ ओढाळ वासरू राणी आले फिरू, कळपाचा घेरू सोडून या. दुसरं, जीवसृष्टी आणखी कुठे असेल का, माणसासारखा माणूस होईल का. या पद्धतीने कवितेच्या ओळी पूर्ण करायच्या आहेत आणि चार गुण मिळवायचे आहेत. प्रश्न तिसरा बघा, चार गुणांसाठी. पटाईत असणे वाक्प्रचाराचा अर्थ सांगायचा आहे आणि वाक्यात उपयोग करायचा आहे. पटाईत असणे, तरबेज असणे. वाक्य, दत्तू मामा सनई वाजवण्यात पटाईत आहे. दोन, तोंडचे पाणी पळणे, अर्थ घाबरून जाणे. वाक्य, भूकंपामुळे गावकऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले. त्यानंतर प्रश्न चौथा, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा दोन गुणांसाठी. दुष्काळ, सुकाळ, स्वस्त, महाग. ब, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा दोन गुणांसाठी. एक, स्वर, सूर, वाया, व्यर्थ. क, खालील शब्दांचे वचन बदला दोन गुणांसाठी. गोष्टी, गोष्ट, गोष्टी, ठिपका, ठिपके. तर खालील शब्दांचे लिंग बदला. दोर, दोरी, शिंपी, शिंपी. शेवटचा प्रश्न, पाण्याची बचत या विषयावर घोषवाक्य तयार करा सहा गुणांसाठी. एक, पाणी म्हणजे जीवन, म्हणून पाणी वाचवा, पा जीवन वाचवा. साठू थेंब थेंब मोती जलाचे, करू जीवन सुखी मानवाचे. पाणी नाही जीवन नाही, पाणी अडवा पाणी जिरवा. पाण्याचा करा योग्य उपयोग, पृथ्वीवर करा हिरवळ. पाणी द्या पिकाला, नको साऱ्या शेताला. वृक्ष लावा, पाणी वाढवा. या पद्धतीने पाण्याच्या बचतीवर आधारित घोषवाक्य लिहायचे. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित अभ्यासलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.